नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मराठा टायगर न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये बघणार आहोत कापूस या पिकाचे बाजारभाव. तर आज सकाळी यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण बिडकीन बाजारातून कापसाचे, तुरीचे व सर्व आज आलेले बाजारभाव आपण जाणून घेतले आहेत. तर आज बिडकीन बाजारामध्ये कमीत कमी 6100 रुपये तर जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीच्या कापसाला 6000 रुपये प्रति 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे भाव चालू होता. तर शेतकरी मित्रांनो, आज बिडकीन बाजारात तुरीचीही खरेदी केली गेली आहे. तर आज तुरीलाही कमीत कमी 7500 ते 9000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे खरेदी केली गेली आहे. तर आणखी अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब लाईव्हवर जाऊन आपण सर्व अपडेट जाणून घेऊ शकता. तर आज आणखी काही पुढचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी आपण नवीन आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर मराठा टायगर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज कापूस उत्पादक शेतकऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण की गेल्या वर्षी कापसाला काही ठिकाणी 10,000हून अधिक भाव मिळाला होता. त्यामुळे यावर्षीही कापसाला 10,000 रुपये भाव मिळतो का असा प्रश्न कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पडला आहे. पुढच्या काळात कापसाला गेल्या वर्षीसारखा दर मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आता झाली आहे. कापूस हे प्रामुख्याने खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे महत्त्वाचे पीक असून शेतकऱ्यांचे खरीप हंगामामधील संपूर्ण आर्थिक गणित ह्या कापसाच्या याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे आता कापसाला जास्तीत जास्त भाव मिळतो का असा प्रश्न शेतकऱ्यासमोर पडला आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील आणखी काही बाजार समितीचे आजचे आलेले बाजारभाव. तर आजची पहिली बाजार समिती आहे सावनेर. सावनेर नागपूर जिल्हा, आवक 2700 क्विंटलची, तर कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6625, तर सर्वसाधारण दर 6625 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. बाजार समिती आष्टी वर्धा, आवक 365 क्विंटल, कमीत कमी दर 6000 तर जास्तीत जास्त दर 6900, सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला, आवक आहे 95 क्विंटलची, तर कमीत कमी दर 5780, जास्तीत जास्त दर 7011 तर सर्वसाधारण दर 6395 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मुंज आवक 118 क्विंटल, कमीत कमी दर 6964 तर जास्तीत जास्त दर 6550 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7257 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक 733 क्विंटल तर कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये तर जास्तीत जास्त दर 7045 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये. बाजार समिती वरोरा आवक 4300 क्विंटलची तर कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6971, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. वरोरा मांडेली आवक आहे 800 क्विंटल, कमीत कमी दर 6450 तर जास्तीत जास्त दर 6975 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा खांबाडा आवक 1641 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7000, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल आवक 123 क्विंटलची, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणा आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 6525 तर जास्तीत जास्त दर 6600, सर्वसाधारण दर 6600 रुपये. सिंधी सेलू आवक 1510 क्विंटलची तर कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6950 तर जास्तीत जास्त दर 7050 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक 1875 क्विंटल, कमीत कमी दर 6550 तर जास्तीत जास्त दर 7000, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चिमरूर आवक 667 क्विंटल, कमीत कमी दर 6900 तर जास्तीत जास्त दर 6911 रुपये, सर्वसाधारण दर 6901 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार 5750 तर कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती फुलंब्री आवक 202 क्विंटल, कमीत कमी दर 6650 तर जास्तीत जास्त दर होते 7050 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दुपारून आलेले कापूस पिकाचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.